हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरट्यांचा धुमाकूळ, पोलिसांची दहशत संपली की काय अशी नागरिकात चर्चा. हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या काही दिवसापासून चोरीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असून चोरट्यांनी धुमाकूळ घालून दिवसाढवळ्या घरफोड्या करणे, बंद दुकाने फोडून चोऱ्या करणे आणि दुचाकी चोरीच्या घटनेत वाढ होत असल्याने चोरीच्या घटनामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून घबराट पसरली आहे. पोलिसांचे गस्त पथक काय करते, बंद पडले की काय, असा सवाल आता सामान्य नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. गेल्या आठवड्यातच तालुक्यातील काही गावामध्ये सलग 3 ठिकाणी चोरीच्या घटना घडल्या असून काही ठिकाणी CCTV असूनही चोरट्यांचा माग काढण्यात पोलिसांना अपयश येत आहे. त्यामुळे पोलिसांची कार्यक्षमता संशयाच्या भोवऱ्यात सापडली असून नागरिकांमध्ये असा सूर उमटतोय की पोलिसांकडून केवळ औपचारिक पंचनामे आणि गुन्हे दाखल करण्यापलीकडे कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यामुळे चोरट्यांचे धाडस वाढले आहे. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर कारवाई करणाऱ्यावर नाराजी व्यक्त केली जात आहे. सदर ठिकाणी पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवून CCTV बसवण्याची मागणी तेथील स्थानिक नागरिक व व्यापाऱ्यांनी केली. त्याचप्रमाणे गाव पातळीवर व्हिजिलन्स कमिटी स्थापन करून संशयितावर नजर ठेवण्याची मागणी करत ग्रामपंचायतींनी CCTV यंत्रणा अद्ययावत करण्याची गरज आहे. या संदर्भात हातकणंगले पोलिसांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की आम्ही संबंधित घटनांची गांभीर्याने दखल घेतली आहे. काही ठिकाणी तपास अंतिम टप्प्यात आहे. लवकरच चोरट्यांना अटक करण्यात येईल अशी माहिती मिळाली. तथापि प्रत्यक्षात कारवाई होईपर्यंत नागरिकांचे धैर्य कमी होत चालले असून पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.